नमस्कार, Sneh Swaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला आंबा वडी कशी करायची हे दाखवणार आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्येच आज आपण आंबा वडी कशी करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक नारळ खोवून घेतलेला आहे. इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनट सुद्धा वापरू शकता. सर्व चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि एक लक्षात ठेवायचं आहे की गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. एक चमचा तूप घालून वरती इथे मी खोबरं घालून इथे मी परतून घेते. हे असं एकदम लाईटली हलक्या हाताने असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे साखर घालणार आहोत. साधारण इथे मी एक वाटी इथे मी साखर घालते. आता तुम्हाला कितपत गोड हवाय त्याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. परत तुम्ही आता आंब्याचा ह्यामध्ये पल्प घालणार आहे, तो आंबा कितपत गोड आहे तो सर्व अंदाज घेऊन तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे मी गॅसची फ्लेम इथे मी लोच ठेवलेली आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवरती जर तुम्ही हे जर मिश्रण जर ढवळायला घ्याल तर ते जे खोबरे आहे खोबरं साधारण असं करपण्याची किंवा एकदम असा तो गोळा होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरतीच आपल्याला हे चांगलं चांगलं परतून घ्यायचं आहे. साखर ही पूर्णपणे वितळायला हवी. तर त्या आपल्या जिथपर्यंत साखर वितळत नाहीये तोपर्यंत आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये पिठी साखर सुद्धा घालू शकता. हे बघा, आता हे असं तर हे मिश्रण असं हे तयार होतं. 6 ते 7 मिनिटं इथे मी असं कंटिन्यू मी इथे हे ढवळत होती. आता इथून साखरेला पण असं पाणी सुटलेलं आहे आणि हे बघा असं असं चांगला असा गोळा पण असं चांगला तयार होतोय. आता आपण ह्यामध्ये मँगोचा पल्प घालायचा आहे, आंब्याचा इथे पल्प घालायचा आहे. आंब्याचा इथे मी रस काढून घेतला होता, तो रस आता आपण ह्यामध्ये घालूया आणि हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. फक्त 3 साहित्यामध्ये आपण ही आंबा वडी करणार आहोत. बाकी आपल्याला यामध्ये बाकी काहीच वेगळं असं काही करत बसायचं नाहीये. तुम्हाला हे जर ह्यामध्ये जर वेलची जायफळ पूड घालायची असेल तरीही तुम्ही घालू शकता, पण वेलची जायफळ पूड घातली तर काय होईल, आंब्याची जी चव आहे किंवा आंब्याची जो फ्लेवर आहे तो मग थोडा निघून जाईल, त्याला मग वेलची जायफळचा त्याला फ्लेवर येईल. तर त्यामुळे यामध्ये मी वेलची जायफळ पूड मी घालत नाहीये. हे बघा, हे असं कंटिन्यू आपल्याला 7 ते 8 मिनिटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. आता असं चांगला असा गोळा तयार व्हायला पाहिजे. हे बघा, असं इथे बाजूने असं तेल असं सोडतंय म्हणजे असं चांगला असं त्याचा गोळा तयार होतो. तरी पण मी अजून हे चांगलं असं परतून घेणार आहे. आता थोडी मी इथे गॅसची फ्लेम जरा मी वाढवलेली आहे.
मिश्रण कितपत घट्ट होतं त्यावरती आपल्याला ठरवायचं आहे. मिश्रण आपल्याला चांगलं असं घट्टसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही ओलसर असताना तुम्ही जर हे गॅस बंद केला तर ह्याची वडी चांगली पडणार नाही. त्यामुळे हे चांगलं मिश्रण असं घट्ट जेव्हा होईल तेव्हाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथे मी केकच्या भांड्याला इथे मी तूप लावून घेतलं होतं. आता हे जे आपण जे मिश्रण जे आपण केलेलं आहे ते आपण मिश्रण इथे घालून घेऊया. तुमच्या जर केकचं भांडं नसेल तर तुम्ही आपलं जी साधं जी ताट असतं त्या ताटाला सुद्धा तुम्ही तूप लावून तुम्ही हे मिश्रण थापू शकता त्यावरती. आपली खोबऱ्याची वडी म्हणून आपला एक व्हिडिओ आहे, तो त्या व्हिडिओला खूप छान असा रिस्पॉन्स मिळालेला आहे. तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. कोकणामध्ये जी प्रसिद्ध आहे खोबऱ्याची वडी, त्याच पद्धतीने माझ्या आईने आणि आजीने ती वडी दाखवलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ तो नक्की आवडेल. जर तुम्ही व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी इथे देते, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हालाही तो व्हिडिओ खूप आवडेल. हे बघा, हे असं चमच्याच्या साहाय्याने इथे मी असं चांगलं असं थापून घेते. तुम्ही पेल्याला तूप वगैरे लावून सुद्धा तुम्ही असं थापून शकता. आता इथे मी पिस्त्याचे तुकडे करून घेतले आहेत, ते इथे मी पिस्त्याचे तुकडे असे वरून घालते. ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही नाही घातला तरी सुद्धा चालेल, पण दिसायला छान दिसतं म्हणून इथे मी पिस्त्याचे वरून असे तुकडे घालते. आणि परत हे आपल्याला सर्व असं चांगलं असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पिस्त्याचे तुकडे ते पडणार नाही. आणि हे बघा, हे असं मी असं कोपऱ्याने असं मी त्याच्या ज्या साईड्स ज्या आहेत त्या मी अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. म्हणजे परफेक्ट एकदम स्क्वेअरमध्ये ही वडी जी आहे ही तयार होते. आता आपल्याला हे 2 ते 3 तास, जास्तीत जास्त 3 तास आपल्याला हे असं रूम टेम्परेचरवरती इथे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता 3 तास आपल्याला हे ठेवून द्यायचंच आहे, पण त्याच्या आधी इथे मी असं सुरीने इथे असं मी कट करून घेते. जर तुम्ही हे जर कट जर तुम्ही नाही जर करून घेतलात आणि ही वडी सुकल्यानंतर जर तुम्ही कट केलात तर ते वडी तुटत राहणार, म्हणून हे आपल्याला आता जरासं असं आपल्याला लाईटली असं कट करून घ्यायचं आहे. इथे असं मी लाईटली कट असं करून घेतलेलं आहे. आता हे मी इथे 3 तास इथे मी साईडला ठेवून देणार आहे. हे पूर्ण चांगलं सुकलं की आपल्याला नंतर याची वडी पाडायची आहे. हे बघा, हे आता मस्तपैकी असं सुकलेलं आहे. इथे हे मी लाईटली असं कट करून घेतलं होतं, त्यामुळे मी इथे परत असं जरा कट करून घेते.
समजा जर तुम्हाला जसं वाटत असेल की वडी अशी पडत नाहीये किंवा ओलसरपणा जाणवत आहे, तर तुम्हाला काय करायचंय, परत एकदा तुम्हाला ते गॅसवरती हे जे मिश्रण आहे परत आपलं चांगलं असं परतून घ्यायचं आहे आणि त्यातलं जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे जायला पाहिजे, पूर्ण चांगलं असं त्याचा गोळा व्हायला पाहिजे तयार. आणि त्यानंतर परत तुम्ही एकदा ते थापून घ्या, मग तुमच्या वड्या ज्या आहेत त्या परत छान अशा पडतील. किंवा तुम्ही यामध्ये दुधाचा हपका सुद्धा तुम्ही मारू शकता. तुम्हाला वाटत असेल की घट्टसरपणा येत नाहीये, तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं दूध सुद्धा घालून तुम्ही ते चांगलं असं जर ढवळून घेतलात आणि मग जर तुम्ही असं थापून जर ठेवलात आणि मग जर तुम्ही याच्या वड्या पाडल्या तर तुमच्या वड्या ह्या नक्की छान होणार. तर इथे मी असं सर्व साईडने असं मी आता चमच्याच्या साईडने असं मी कट करून घेते आहे. इथे असं मी सर्व कट करून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते वडी. ही बघा, खूप छान अशी वडी तयार होते. आता पाठीमागून सुद्धा ती थोडीशी अशी ओलसर आहे, तर ती इथे मी आता परत नंतर मी ते साईडला ठेवून देणार आहे, म्हणजे ती चांगली अशी घट्ट होईल. आता ती पूर्णपणे तशी घट्ट झालेली नाहीये. हे बघा, इथे ही आपली आंबा आणि खोबऱ्याची वडी बनवून तयार झालेली आहे. खूप छान होते, खूप छान लागते सुद्धा. तर तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि snehswaad जर सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.